आपल्याला या व्हिडिओसाठी प्रश्न काय दिलेला आहे बघा, एका पिशवीत 8 लाल आणि काही निळे चेंडू आहेत. एक चेंडू यादृच्छिक पद्धतीने काढला. जर लाल चेंडू आणि निळा चेंडू यांच्या संभाव्यतेचे गुणोत्तर 2:5 असेल तर निळ्या चेंडूची संख्या शोधा. इथे आपल्याला निळ्या चेंडूंची संख्या शोधायची आहे, तर ही संख्या आपण x मानूया. तर अगोदर आपण लिहून घ्यायचं आहे, निळ्या चेंडूंची संख्या x मानू. आता जेव्हा आपण एखाद्या घटनेचे नमुना अवकाशांची संख्या लिहितो तेव्हा आपण काय करतो, नंबर ऑफ या पद्धतीने लिहितो. तर नंबर ऑफ निळ्या चेंडूसाठी आपण बी हे अक्षर घेऊयात, ब्ल्यूसाठी बी अक्षर घेतलं म्हणून नंबर ऑफ बी बरोबर एक्स. त्यानंतर लाल चेंडू जे आहेत ते आपल्याला 8 सांगितलेले आहेत, म्हणून लाल चेंडूंची संख्या बरोबर 8, म्हणून नंबर ऑफ लाल चेंडूसाठी आपण आर हे अक्षर घेऊयात, रेडसाठी आर, म्हणून नंबर ऑफ आर बरोबर 8. आता आपण काय करूयात, तर त्या पिशवीतील एकूण चेंडू शोधूयात, म्हणून एकूण चेंडूंची संख्या, आता एकूण चेंडूंची संख्या किती, तर या दोघांची बेरीज म्हणजेच 8 अधिक एक्स, म्हणून नंबर ऑफ टी टोटलसाठी, एकूणसाठी टोटल आणि टोटलसाठी टी हे अक्षर घेतलं तर नंबर ऑफ टी 8 अधिक एक्स. ओके, इतकं झालं. आता आपण या दोन्ही घटनांची काय करूयात, संभाव्यता लिहूयात. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर प्रोबॅबिलिटी ऑफ बी कसं होईल, तर नंबर ऑफ बी छेद number of T. Number of B किती आहे, एक्स आहे. त्यानंतर नंबर ऑफ टी आहे 8 अधिक एक्स. त्यानंतर लाल चेंडूची जी संभाव्यता आहे ती देखील शोधूयात, म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ आर बरोबर नंबर ऑफ आर छेद number of T. Number of R किती आहे बघा, तर नंबर ऑफ आर आहे 8, म्हणून इथे लिहिलं 8 छेद नंबर ऑफ टी आहे 8 अधिक एक्स. चला, इतकं झालं. आत्ता आपण बाजूला लिहून घेऊयात. आता बघा प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर लाल चेंडू आणि निळा चेंडू यांच्या संभाव्यतेचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि हे गुणोत्तर आहे 2:5. मग हे गुणोत्तर कसं लिहायचं, तर अगोदर आपण काय करूयात बघा, लाल चेंडू अगोदर सांगितलेला आहे, निळा चेंडू नंतर सांगितलेला आहे, म्हणून ह्याचं गुणोत्तर असं येईल, तर या दोघांची संभाव्यता आहे म्हणजे लाल चेंडूची संभाव्यता प्रोबॅबिलिटी ऑफ आर आणि त्याचं गुणोत्तर आहे म्हणून छेद कुणासोबत गुणोत्तर आहे, निळ्या चेंडूच्या संभाव्यतेसोबत, म्हणजेच प्रोबॅबिलिटी ऑफ बी. तर हे किती सांगितलेलं आहे, 2:5.
आणि ह्याला आपण विधान 1 असं लिहूयात. ओके, तर आता पुढे जाऊयात. आता आपण काय करूयात, इथे आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे आणि इथे देखील आपण काय केलेलं आहे, त्यांची संभाव्यता शोधलेली आहे. मग ही संभाव्यता जी आपण शोधलेली आहे ती गुणोत्तर स्वरूपात लिहून घेऊयात. मग इथे काय येईल बघा, प्रोबॅबिलिटी ऑफ आर छेद probability of B. Probability of R किती आहे बघा, 8 छेद 8 अधिक एक्स. त्यानंतर हा छेद म्हणजे मोठा छेद झाला. त्यानंतर काय सांगितलं आहे तर प्रोबॅबिलिटी ऑफ बी, तर प्रोबॅबिलिटी ऑफ बी आहे एक्स छेद 8 अधिक एक्स. इतकं झालं. आता बघा ह्याचं रूपांतर आपण कसं करू शकतो, तर ह्याचं रूपांतर करण्यासाठी दोघांचेही छेद समान आहेत, अंशामध्ये देखील अपूर्णांक आहे, छेदामध्ये देखील अपूर्णांक आहे आणि त्या दोन्ही अपूर्णांकांचा छेद समान आहे, त्यामुळे हा छेद आणि हा छेद कट झाला. मग पुढे काय राहील, तर पुढे राहिलं प्रोबॅबिलिटी ऑफ आर छेद प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर अंशाच्या ठिकाणी राहिला 8 छेद 1. आता छेदाच्या ठिकाणी असलेला 1 नाही लिहिला तरी चालेल, म्हणजे इथे राहिला फक्त 8 आणि इथे राहिला आहे एक्स छेद 1, तर हा छेदाचा 1 नाही लिहिला तरी चालेल, म्हणजे इथे राहिला फक्त एक्स. इतकं झालं. तर इतकं झाल्यानंतर बघा प्रोबॅबिलिटी ऑफ आर छेद प्रोबॅबिलिटी ऑफ बी ची किंमत आपल्याकडे 2/5 आहे, तर ही 2/5 किंमत आपण इथे भरूयात. म्हणून 2/5 बरोबर हा अपूर्णांक जसाच्या तसा आला आणि हे रूपांतर कुठून आपण आणलं तर 1 वरून, विधान 1 वरून ही किंमत आपण इथे घेऊन आलो, बरोबर. आता इथे काय होणार, यांचा तिरकस गुणाकार, म्हणून 2चा गुणाकार होणार x सोबत, तर 2 गुणिले x बरोबर 8चा गुणाकार होणार 5 सोबत, 8 गुणिले 5. इतकं झालं. आता बाजूला लिहून घेऊया. आता इथे काय होईल, हा जो 2 गुणिले x आहे तर हा 2 बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, त्यामुळे इथे राहिला फक्त x. Okay, तर हा x राहिला. त्यानंतर इथे 8 गुणिले 5 आहे आणि इथे जो गुणाकारात 2 होते ते 2 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागाकारात 2 गेले, म्हणजे छेदाच्या ठिकाणी गेले. तर आता आपण इथे संक्षिप्त रूप देऊयात, बे एके बे आणि बे चोक 8. मग इथे काय राहिलं, x ची किंमत काय राहिली तर 4 गुणिले 5, 4 पंचान 20. तर ही आपल्याला कसली किंमत मिळाली, x ची किंमत मिळाली, बरोबर. त्याला आपण बॉक्स तयार करून घ्यायचं. आपल्याला x ची किंमत मिळाली, मग x काय मानलं होतं, निळ्या चेंडूची संख्या मानली होती, म्हणून निळ्या चेंडूंची संख्या 20 आहे. आपल्याला निळ्या चेंडूची संख्या मिळाली आणि आपल्याला तेच शोधायचं होतं. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.